प्रमुख होत आहे. शिवसेना ठाणे प्रमुख आदरणीय मनोजजी शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. मी आपल्या संपूर्ण गायकवाड भावकीच्या वतीने तसेच आमच्या ज्या सत्कार मूर्ती आहेत लता जनार्दन गायकवाड यांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांचा सत्कार करण्यासाठी
या ठिकाणी मनोज शिंदे साहेबांचा सत्कार हे आपल्या वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहे, त्यांचा सुद्धा सत्कार सत्कार मूर्ती लताताई गायकवाड हे करत आहे, त्यांनी ते स्वीकार करावं. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
मी माननीय मनोज शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करायचं आहे.
लताताईंच्या आज दोन्ही अशा गोड कार्यक्रमाला, एक तर साठावी आहे आज त्यांची आणि परत सेवानिवृत्तीचा समारंभ आहे या ठिकाणी. या दोन्ही कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने मला हजर राहता आलं, त्याबद्दल मी आयोजकांचा या ठिकाणी आभार मान मानतो. त्यांच्या सेवेमध्ये त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये जे काही कमवलंय ते मला या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये दिसतंय. माणूस आयुष्यामध्ये काय करत असतो हे त्यांच्या कार्यक्रमामध्ये दिसून येतं. त्याचबरोबर आज त्यांचा साठावा वाढदिवस आहे आणि मला असं वाटतं जरी सेवानिवृत्त होत असतील तरी त्यांची समाजासाठी असलेली चळवळ, ती जी वाटचाल आहे ती अशी न थांबणारी आहे, ती मरेपर्यंत असेल. कारण आमच्यासारखी सर्व आम्ही जी मंडळी आहोत, त्याच्यात माझी ताई या ठिकाणी उपस्थित आहे, ही सर्व मंडळी आम्ही आहोत, ही जी सेवा करायला लागलो तर मग त्या ठिकाणी वयावयाचं भान नसतं. आपल्यासारख्या भिक्षुकांचे आम्हाला आशीर्वाद सतत मिळत असतात. त्याच्यामुळे या कार्यक्रमाला खरंच आनंद झाला येऊन मला.
आज बरेच कार्यक्रम आहेत. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर आज ही एकतर सेवानिवृत्ती त्या साठावा वाढदिवस. खरंच ताई, तू फार भाग्यवान आहेस आणि तुझे कमावलेलं ऐश्वर आहे, ते ऐश्वर तुझ्या भावी आयुष्यामध्ये तुला नक्कीच काम लोकांच्या सेवेसाठी कामी येईल. मी माझ्या वतीने आणि आमचे पक्षप्रमुख एकनाथराव शिंदे साहेब जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या वतीने, ते पण आज बाहेर आहेत, मी त्यांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. धन्यवाद.